शित्तूर-वारुण परिसरातील गावांमध्ये चांदोली राष्ट्रीय उद्यानातून येणाऱ्या रानगव्यांच्या कळपानं भातशेती उद्ध्वस्त केली आहे. यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. बळीराजा चिंताग्रस्त आहे. वन विभागाकडून पंचनामा होऊन तुटपुंजी मदत मिळण्याची शक्यता आहे, परंतु वर्षभर पुरेल असं पीक नष्ट झाल्यानं शेतकऱ्यांपुढे उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा राहिला आहे. जून जुलैमध्ये गव्यांच्या कळपानं भाताची रोपं खाऊन टाकली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणी, खतांचा वापर आणि मशागतीसाठी उसनवारी व कर्ज काढून शेती केलेली होती. शेती परवडत नसताना आणि कर्जाचा बोजा डोक्यावर असताना रानगवे, गवे आणि इतर वन्य प्राणी मका, गहू, भात, ऊस अशी पिकं फस्त करतात. शित्तूर, वारुण, शिराळे, उखळू, उदगिरी, खेडे, सोंडोली, कांडवण, मालगाव, जांभूर, विरळे, पळसावडे या गावातील शेतकरी गेल्या 3-4 वर्षापासून या त्रासाला कंटाळले. वन विभाग शाहूवाडीकडून ठोस उपाययोजना होत नसल्यानं शेतकऱ्यांचा संताप वाढतोय. रात्री रात्री जागून शेत राखावं लागत असताना वन विभाग मात्र निष्क्रिय आहे. शेतकऱ्यांवर होणारे हल्ले आणि जीवितहानी वाढत असताना प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आम्ही जगायचं कसं? याचं उत्तर कोण देणार असा प्रश्न नागरिकांना सतावतोय. महासत्ता न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.